Ravindra Waikar यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. रवींद्र वायकर यांना उत्तर पश्चिम मुंबईतून उमेदवारी देण्यात आलेली आहे. शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. उत्तर पश्चिम मुंबईतून रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. उत्तर पश्चिम मुंबईतून रवींद्र वायकर यांना शिवसेनेकडून आता उमेदवारी देण्यात आलेली आहे. उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे शिवसेनेची. वायकरांना शिवभाटाच्या अमोल कीर्तीकरांचे आव्हान असेल, त्यामुळे आता ही लढत कीर्तीकर आणि वायकर अशी पाहायला मिळणार आहे. उत्तर पश्चिम मुंबईतून शिवसेनेकडून रवींद्र वायकर तर शिवभाटाकडून अमोल कीर्तीकर. आपले प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, आता वायकर यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. शिवसेनेकडून ही उमेदवारी जाहीर करण्यात आली, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, बरेच दिवस झाले या मतदारसंघात महायुतीकडून अजून उमेदवार देण्यात येत नव्हता. मात्र संजय निरुपम असतील, रवींद्र वायकर असतील, माजी आरोग्यमंत्री दीपक सावंत असतील, यांनी यांनी या ठिकाणी आपली इच्छुक उमेदवारी ती जाहीरपणे लोकांना, मीडियाला, पत्र पत्रकारांना वगैरे सांगितली. पण इतका उशीर का लागला आणि रवींद्र वायकर हे बरेच दिवस या मतदारसंघात आपली चाचपणी करत होते. काही जे नामांकित लोक आहेत, काही विशिष्ट वर्ग आहे, जसं डॉक्टर विभागातील झाले, काही पदाधिकारी झाले आणि आपल्या सोबत आलेले जे शिवसैनिक होते त्यांना सोबत घेऊन बऱ्याच ठिकाणी बैठका झाल्या, छोट्या छोट्या सभाही झाल्या. त्यांच्या अंतर्गत काही ज्या डिस्कशन्स होते, जे काही चर्चा होती ती मुख्यमंत्र्यांसोबतही त्यांची बऱ्याच दिवस चालू होती. आणि शेवटी आज रवींद्र वायकर यांना उमेदवारी जारी करण्यात आली, एक पत्रक प्रसिद्ध करून उमेदवारी देण्यात आली आहे. आता ह्यापुढे विरुद्ध गजानन गजानन कीर्तीकर यांचे सुपुत्र अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर अशी लढत असणार आहे. आणि एकंदरीत अमोल कीर्तीकरांना मातोश्रीपर्यंत घेऊन जाणारे रवींद्र वायकरच होते आणि आज रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर अशी रंग रंगत लढत लढताना दिसणार आहे.
महेंद्र, काय वाटतं की आता वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर अशी लढत ही आता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, तर काय वाटतं हे आव्हान कितपत वायकर आता वायकरांना किती, अमोल कीर्तीकरांना आता किती हे आव्हान त्यांच्यासाठी असेल मोठं?
असं सहज पाहायला गेलं तर शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक अशी जी लढत होणार आहेत. कारण अमोल कीर्तीकरांकडे त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि रवींद्र वायकर हे जेव्हा शिंदेगटात प्रवेश केला त्यांच्याकडे काही नेमकीच लोक त्यांचे जे सहकारी होते, समर्थक होते तेच गेले होते. त्यामुळे त्यांच्याकडे शिवसैनिक नाही आहेत, त्यांच्याकडे फक्त त्यांचे समर्थकच आहेत. त्यामुळे ही रंगत शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक असणारे असंच म्हणावं लागेल. आणि येत्या आता काळामध्ये Ravindra Vaikar यांनी आपले जी समर्थकांची जी बैठका होत्या तोही मोठ्या प्रमाणात घेतल्या होत्या आणि त्यांनी अमोल कीर्तीकरांना एक तगडं आव्हान देण्याचा प्रयत्नही करणार आहेत. नीलम.
नक्कीच, धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.